नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. बाजारगावच्या कंपनी स्फोट नंतर अत्यंत महत्वाची बातमी. सोलर कंपनीत स्फोट झाल्यानंतर संपूर्ण युनिट तात्काळ बंद करण्यात आले आहे, तर चौकशी सुरू आहे. स्फोट नंतर कंपनी व्यवस्थापकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून PSO आणि फॉरेन्सिक टीम घटनास्थळी तपास करीत आहे. नागपूर जिल्ह्यातील चाकडोह बाजारगाव परिसरातील सोलर डिफेन्स अँड एरोस्पेस लिमिटेडच्या RDX उत्पादन युनिटमध्ये बुधवारी मध्यरात्री स्फोट झाला. या भीषण अपघातात मयूर गणवीर नामक कामगाराचा मृत्यू झाला असून 25हून अधिक कामगार जखमी झाले आहेत. स्फोटानंतर संपूर्ण युनिट तात्काळ बंद करण्यात आले असून पोलीस, PSO आणि फॉरेन्सिक टीम घटनास्थळी तपास करीत आहे. ही घटना संभाव्य कारणामुळे किंवा निष्काळजीपणामुळे झाल्या असल्याची शंका वर्तवण्यात येत आहे. सर्व जखमींना नागपूरमधील विविध रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे, तर काहींची प्रकृती गंभीर असल्याची माहिती समोर आली आहे. स्फोटाची तीव्रता इतकी होती की काही किलोमीटर पर्यंत इमारती हादरल्या, तर परिसरातील नागरिकांमध्ये भीती आणि संतापाची वातावरण निर्माण झाले आहे. या युनिटमध्ये यापूर्वी 17 डिसेंबर 2023 मध्ये सुद्धा मोठा स्फोट झाला होता, ज्यामध्ये 9 जणांनी आपला जीव गमावला होता. या पुन्हा घडलेल्या दुर्घटनेत सुरक्षा उपाययोजनेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे आणि या कंपनीत झालेल्या स्फोटानंतर कायदेशीर कारवाई सुरू आहे. आमचा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.